आपल्यासाठी काबाड कष्ट करून लहानाचं मोठं केलेलं असतंय, मुलगी असो किंवा मुलगा असो. काय शेवटी म्हातारपण आल्यानंतर मुलाचं किंवा मुलीचं हे कर्तव्य असतं की आई वडिलांना त्यांचं संगोपन, त्यांची काय असेल ते त्यांची इच्छा पूर्ण करणं हे मुलाचं कर्तव्य असते. आता सध्या परिस्थिती अशी आहे की मुलगा पुण्याला, एक मुलगा मुंबईला आणि आई वडील इथं. मुलगी महिन्यातनं वर एक दोन महिन्यातनं येते, एक चार दिवस राहते, ती पाहुणी आहे. मुलगी ही पाहुणी चार दिवस दोन दिवस चार दिवस राहील, सेवा करत, परत त्यांचं शे सेवा त्यांचं संगोपन कोण करायचं? लग्न झालं, बायकोला घेतला, गेला पुण्याला मुंबईला. मग वडिलांनी फोन करायचं, अरे बाळ आमची जरा तब्येत बिघडल्या, एक दोन दिवस येऊन जा. बाबा शेजारी कोण असलं तर बघा आणि त्यांच्याकडे तुम्ही औषध उपचार करा, मला नोकरीतनं वेळ मिळत नाही आणि वेळ मिळेल तेव्हा येतो. हे मुलांचं कर्तव्य आहे. काय असं घडू नये ह्यासाठी तुम्ही जे हे काय काय नियोजन केलं आहे काय हे फार मोठं, ह्याच्यासारखं पुण्य
पुण्य नाही. होय.
कशातही पुण्य नाही.
नाही नाही.
हे ह्यांनी आल्यानंतर भोसले महाराज साहेब यांचं बघितलं, आपल्या इचलकरंजीचं पण आहे, तिथे एकदा जाऊन आपण भेटूया. काय कन्नड महाराज मठासमोर आहे, तिथं जाऊन आपण भेटूया. अशा लोकांना शेवटी त्यांचं त्यांना प्रायश्चित मिळते, लक्षात घ्या. हे कुठे मागं राहत नाही, हे समोरच अशा घटना घडत असतात. त्यावर एक गीत एक आहे, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची.
धरली माया.
मुलं आम्हाला बघतील, दोन मुलं, तीन मुलं, चार मुलं, हे अपेक्षा आता संपलेली आहे. हे आता माता माऊली आहे काय, तर यांचं पुण्य म्हणायचं. नाही तर कुठे रस्त्यावर भीक मागत फिरत कोण कोण कोणाला सांभाळणार. त्याबद्दल एक गीत सादर करीत आहोत, विसरू नको रे आई बापाला. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्याने काया, काया झिजून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
ठिकाणी बरोबर घे. तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी, मोटर गाडी. तुला हरी हरी.
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी.
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी, मोटर गाडी.
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी.
काय बाई? आई बाप मिळणार नाही, ही जाण राहू दे थोडी याची.
जाण राहू दे थोडी याची, जाण राहू दे थोडी.
आई बाप मिळणार नाही, ही जाण राहू दे थोडी याची.
जाण राहू दे थोडी याची, जाण राहू दे थोडी.
म्हातारपणी त्या आई बापाला, हरे हरे, म्हातारपणी त्या आई बापाला लावशी भीक मागाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तुला मिळतील बायका पोर, दोन गोत्र मित्र परिवार.
तुला मिळतील बायका पोर,
तुला तुला मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार.
तुला मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार.
सहजाने उर्फत मेला हा मायेचा बाजार बघा.
हा मायेचा बाजार, हा मायेचा बाजार,
सहजाने उर्फत मेला हा मायेचा बाजार बघा.
हा मायेचा बाजार, हा मायेचा बाजार.
जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू वाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार तुला आई बापाची माया.
आई बाप जिवंत असता तू नाही केली सेवा.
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 मग मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा.
म्हणतोस देवा देवा, म्हणतोस देवा देवा,
मग मेल्यावरती कशाला म्हणतोस देवा देवा.
म्हणतोस देवा देवा, म्हणतोस देवा देवा.
बुंदी लाडूच्या पंक्ती बसवली, बुंदी लाडूच्या पंक्ती बसवली, नंतर तुझी माया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली
सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया.
स्वामी हाती जगाचा, आई विना भिकारी.
आई हाती जगाचा, आई विना भिकारी.
स्वामी हाती जगाचा, आई विना भिकारी.
स्वामी हाती जगाचा, आई विना भिकारी.
समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी, नको तू
होऊ नको अविचारी, होऊ नको अविचारी.
समजून उमजून वेड्या तू होऊ नको अविचारी, नको तू
होऊ नको अविचारी, होऊ नको अविचारी.
सोपानाचा बोध ध्यानी घे, सोपानाचा बोध ध्यानी घे, अर्पण घालवाया. काया झिजवून तुझ्या
शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया. मिळणार नाही तुला आई बापाची माया.
तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली. तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली. गिर जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. गिर जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. पिंजरा खाली,
पिंजरा खाली,
आ, हो. विसरून पोरे आई बापाला, विसरून पोरे आई बापाला, विसरून त्याने काया काया इथून तुझ्या रावण धरली सुखाची छाया येड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया. एक नंबर.